महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठीचे मतदान आज वीस नोव्हेंबरला सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पार पडले. संपूर्ण राज्यात मतदानाला चांगला प्रतिसादही मिळाला. लोकसभेच्या वेळी मतदानासाठी पाहायला मिळालेला मोठा घोळ यावेळी थोडा कमी झाल्याचं दिसलं. अशातच नाशिक जिल्ह्यातील नांदगाव विधानसभा मतदारसंघात आज सकाळी दोन उमेदवारांमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे आणि अपक्ष उमेदवार sameer bhujbal यांच्यात काहीतरी कारणावरून बाचाबाची झाली. यावेळी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप आणि आव्हान प्रतिआव्हानही देण्यात आलं. त्यामुळे नांदगावमध्ये काही काळ वातावरण तणावग्रस्त झालं होतं, पण पोलिसांनी हस्तक्षेप करून हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मतदानाच्या दिवशी नांदगावमध्ये नक्की काय झालं, दोन्ही गटांमध्ये काय वाद झाला, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आज मतदान पार पडले. तर नांदगाव विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार sameer bhujbal, ठाकरे गटाचे ganesh dhatrak आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे यांच्यात तिरंगी लढत होती. या तिन्ही संघातून जोरदार प्रचारही करण्यात आला होता. तर आज बुधवारी मतदानाच्या दिवशी नांदगाव मधील वातावरण तणावग्रस्त पाहायला मिळालं. मतदानाच्या दिवशी सुहास कांदे यांनी आणलेल्या मतदारांची बस sameer bhujbal यांनी अडवली. नांदगाव मनमाड रस्त्यावर हा सर्व प्रकार घडला. मतदार बाहेरून आणल्याचं सांगत sameer bhujbal यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि गाडी पुढे जाऊ देणार नाही असे सांगत समीर भुजबळांनी कार्यकर्त्यांना अडवलं. यानंतर sameer bhujbal आणि सुहास कांदे यांचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि त्यांच्यात हातापाई झाल्याचंही दिसून आलं. सुहास कांदे यांनी आक्रमक पवित्रा घेत sameer bhujbal आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आज तुझा मर्डर फिक्स आहे असे म्हणत जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर काही काळ दोन्ही कार्यकर्ते आक्रमक झाले होते. तर दुसरीकडे sameer bhujbal यांनी देखील अरे तुझ्यासारखे छप्पन्न पाहिले असे म्हणत सुहास कांदेंना प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे नांदगाव मतदारसंघात तणावाचं वातावरण तयार झालं होतं. सुहास कांदे यांनी मतदानासाठी बाहेरून मतदार आणले आहेत असा आरोप करत sameer bhujbal यांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं. तसेच त्यांनी कांदे आणि भुजबळ यांचीही समजूत काढली. त्यामुळे काही वेळाने परिस्थिती नियंत्रणात आली. हा सर्व प्रकार घडत असताना बसमधून आलेले मतदार देखील संतापल्याचं पाहायला मिळालं आणि त्यातील एक मतदार म्हणाले की आमचा वेळ वाया घालवू नका, आम्हाला मतदानापासून वंचित ठेवू नका, पोलिसांनो आमचे आधार कार्ड तपासा, आम्ही बिहारी नाही तर मतदारसंघातलेच आहोत, जेवणासाठी केवळ थांबलेलो होतो, संयम बाळगला, आता आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका असे म्हणत मतदारांनी संताप व्यक्त केला.
नांदगाव विधानसभा मतदारसंघात झालेल्या या प्रकारानंतर निवडणूक आयोगाचे पथक या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी बसमध्ये थांबवलेल्या मतदारांची चौकशी आणि बॅग तपासणीही केली. निवडणूक आयोगाच्या बसमधील चौकशीत मतदार हे स्थानिक ढेकू गावचे असल्याचं सिद्ध झालं. त्यामुळे समीर भुजबळांनी दिलेली माहिती खोटी असल्याचं निवडणूक आयोगाकडून समोर आलं. आता या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्यात येत आहे, तर दुसरीकडे आम्हाला वेठीस धरले जात असल्याचा मतदारांनी आरोप केला. अडवलेल्या मतदारांमध्ये एक गरोदर महिला देखील असल्याचं समजतं. निवडणूक आयोगाने चौकशी केल्यानंतर मतदारांना मतदान केंद्राकडे रवाना करण्यात आलं, तर परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नांदगाव विधानसभेत sameer bhujbal आणि suhas kande यांची लढत होती, तर मनमाडमध्येही ganesh dhatrak यांचंही पारडं जड होतं. नांदगाव विधानसभेत sameer bhujbal आणि suhas kande यांच्या झालेल्या बाचाबाचीमुळे ganesh dhatrak यांना या घटनेचा फायदा होऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं याबद्दलची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.